रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार यातील दुसरा अध्याय. तर मी पहिला अध्याय अपलोड केलेला आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला मात्र विसरू नका, तसेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अध्याय अपलोड केले तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेचच मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, अर्धवट सोडून जाऊ नका. आणि तुम्हाला अगदी सोप्या लिखित स्वरूपामध्ये मी हा उपलब्ध करून देत आहे, तर ह्या एवढ्याशा एफर्ट्ससाठी तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. काही सूचना असतील तर नक्की कळवाव्यात. तर चला सुरुवात करूया. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय दुसरा. मच्छिंद्रनाथास दत्तात्रेय व शंकरांचे दर्शन, देवीचा उपदेश, सूर्यापासून वरप्राप्ती आणि ब्राह्मण स्त्रीस भस्मदान ह्या कथा आज आपण ऐकणार आहोत. शंकर व दत्तात्रेय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भगीरथीच्या तीराने जात होते. तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथांकडे गेली. त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने कडकडीत तप करण्याच्या त्याच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला. मग आपण तेथे एक ठिकाणी उभे राहून शंकरांनी दत्तात्रेयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठवले. मग दत्तात्रेय मच्छिंद्रांजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा करू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून श्री दत्तात्रेयांकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पाहतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता आपण आज एकाएकी मला विचारित आहात. त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम कळवावेत व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे. ते ऐकून दत्तात्रेय सांगू लागले, मी अत्री ऋषींचा पुत्र आहे, मला दत्तात्रेय असे म्हणतात. आता तुझी इच्छा काय आहे ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्रांनी श्री दत्तांच्या पायांवर मस्तक ठेवले. त्यांस प्रेमाचा पाझर सुटल्याने नेत्रांमधून एकसारखे पाणी वाहू लागले. तेणे करून श्री दत्तांचे पाय धुतले गेले. नंतर ते दत्तात्रेयास म्हणाले, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. श्री शंकर, श्री विष्णू व श्री ब्रह्मदेव या तिघांची रूप एकवटून आपण अवतारला आहात. असे असता माझा विसर तुम्हास पडला तरी कसा? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा. असे बोलून पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. मग दत्तात्रेयांनी त्यास सांगितले की तू चिंता करू नको, तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. असे बोलून आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेविला आणि कानात मंत्राचा उपदेश केला. तेणेकरून मच्छिंद्रनाथाचे अज्ञान तत्काळ निघून गेले व तत्क्षणीच सर्व चराचर ब्रह्ममय दिसू लागले. मग भगवान शंकर आणि भगवान विष्णू कोठे आहेत ते मला सांगा असे दत्तात्रेयांनी त्यांस विचारल्यावर त्यांनी उत्तर दिले की ईश्वरा वाचून मला दुसरे काही दिसत नाही. सर्व ठिकाणी ईश्वराची व्याप्ती आहे. हे त्यांचे भाषण ऐकून व एक भावना झालेली पाहून श्री दत्तात्रेय त्यांचा हात धरून त्यास घेऊन जाऊ लागले. मग हा पूर्वीचा कवी नारायण असे जाणून श्री शंकरांनी मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि त्याचकडून सकल सिद्धींचा अभ्यास करविण्याची श्री दत्तात्रेयांस यांस सूचना केली. मग दत्तात्रेयांनी त्यास सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला व कानफाड्यांचा संप्रदाय नाथ संप्रदाय निर्माण करून श्री दत्तात्रेय व श्री शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रा करावयास निघाले. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस गेले. तेथे त्यांनी भक्तिपूर्वक अंबेचे दर्शन घेतले व स्तुती केली. त्या समयी साबरी विद्या आपणास पूर्ण अवगत होऊन त्यावर कविता करावी असे त्यांच्या मनात येऊन गेले. ह्या कवित्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ फायदा होईल अशी त्यांची कल्पना होती, परंतु दैवत अनुकूल झाल्यावाचून कार्यसिद्धी व्हावयाची नाही अशी त्यांच्या मनात शंका आली. मग त्यांनी अंबेसन्निध 7 दिवसापर्यंत अनुष्ठान केले. तेव्हा अंबा प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून तू हे अनुष्ठान करीत आहे हे मला सांग म्हणून म्हणाली. त्याने सांगितले की मातोश्री, साबरी विद्येवर कवित्व करावयाचे माझ्या मनात आले आहे, तरी माझा हेतू पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगावा. मच्छिंद्रनाथांचा असा मनोदय जाणून तुझे मनोरथ पूर्ण होतील असा देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग त्याच्या हातात हात घालून ती त्यास मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा वृक्ष होता. तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा देदीप्यमान असा त्यास दिसू लागला. तसेच झाडांच्या फांद्यावर नाना दैवते बसले आहेत असेही त्यास दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखविला. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथांकडे पाहत होती, पण बोलत चालत नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तू आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, त्यावर महाकालीचे स्थान आहे, तेथे जाऊन भगवतीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा. तेथे उदकाने भरलेली श्वेतकुंडे दिसतील. त्यातील शुक्लवेल तोडून एक एक कुंडात टाक. ती कुंडे 100 आहेत, पण ज्या ज्या कुंडात तो वेल सजीव दिसेल त्यात स्नान करून उदक प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्छना होऊ लागल्यास 12 आदित्य स्मरून जप करावा, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील उदक घेऊन 12 आदित्यांचे नामस्मरण करीत वृक्षास घालावे, म्हणजे सर्व दैवते प्रसन्न होऊन वरदान देतील. हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर 6 महिनेपर्यंत अशाच खेपा घालून करावा. दर खेपेस एक एक दैवत प्रसन्न होईल, असे सांगून देवी आपल्या स्थानी गेली. पुढे मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला. तेथे त्याने महाकाळीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पहावयास लागला. इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे 100 कुंडे त्याच्या पाहण्यात आली. त्यात त्याने शुक्लवेल टाकीला, परंतु पुन्हा परत येऊ पाहू लागला. तो आदित्य नामक कुंडात टाकलेल्या वेलास पाने आलेली दिसली. मग त्याने त्यात स्नान केले व उदक प्राशन करिताच त्यास मूर्छना आली. म्हणून त्यांनी देवीच्या सांगण्याप्रमाणे 12 आदित्यांच्या नामस्मरणाचा जप चालविला. इतक्यात सूर्याने त्याजवळ जाऊन कृपादृष्टीने पाहून त्यास सावध केले आणि मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होतील म्हणून वर दिला. सूर्याने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ काचेची कुपी पाण्याने भरून घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व त्या मोठ्या अश्वत्थ वृक्षाच्या पाया पडला. सूर्याचे स्मरण करून ते उदक घालताच तेथे सूर्य प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून विचारले. तेव्हा त्याने सांगितले की कविता करावी असे माझ्या मनात आहे, तर ह्या साह्यभूत होऊन मंत्रविद्या सफळ करावी. मग सूर्य त्याचे हेतू पूर्ण होण्यासाठी त्यास सर्वस्वी साह्यभूत झाला. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने 7 महिने ये जा करून सारी दैवते प्रसन्न करून घेतली आणि साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ रचून तयार केला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असता बंगल्यात चंद्रगिरी गावास गेला. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण होता. त्याच गावात सर्वोपदयाळ या नावाचा एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असेल. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती. ती अतिरूपवती असून सद्गुणी असे, पण पुत्रसंतती नसल्याकारणाने नेहमी दिलगीर असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गेला. त्याने अंगणात उभे राहून अलख शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्यास आसनावर बसविले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्याने दिलगीर आहे असे त्यास सुचवले आणि काही उपाय असला तर सांगावा म्हणून विनंती करून ती त्याच्या पाया पडली. तेव्हा मच्छिंद्रनाथास तिची दया आली. मग त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि सांगितले की हे भस्म रात्रीस निजतेवेळी खाऊन निज. हे नुसतेच भस्म आहे असे तू मनात आणू नको. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो होय.
तो तुझ्या उदरी येईन, त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करीन, तेणेकरून तो जगात कीर्तिमान निघेल, सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असं बोलून मच्छिंद्रनाथ जावयासाठी उठला असता तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिने त्यास विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन मुलास उपदेश करेन असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वतीबाईस भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्ष झाला होता. ती राख तिने आपल्या पदरास बांधून ठेवली. मग ती आनंदाने शेजारणीकडे बसावयास गेली. तेथे दुसऱ्याही 5-7 बायका आल्या होत्या व संसारासंबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. त्यावेळी तिनेही आपल्या घरी घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला आणि त्या कानफोड्या बाबाने सांगितल्याप्रमाणे मी भस्म शेणात खाल्ले असता मला पुत्र होईल काय म्हणून विचारले. तेव्हा एक जणीने तिला सांगितले की त्यात काय आहे, असल्या धुळीने का पोरे होतात, तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस कोण जाणे, आम्हाला हे चिन्ह नीट दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या बायांनी तिच्या मनात किंतु भरविल्यामुळे ती हिरमुसले तोंड करून आपल्या घरी गेली व गोठ्याजवळ केरकचरा, शेण वगैरे टाकण्याची जी खांच होती त्या उकिरड्यात तिने ते भस्म टाकून दिले. 12 वर्षानंतर मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात सरस्वतीच्या घरासमोर जाऊन उभे राहिले. त्यांना पाहून सरस्वती बाहेर आली. तिने नाथांना ओळखले. मुलगा कुठं आहे? नाथांनी विचारले. मला मुलगा झालाच नाही, तिने सांगितले. खोटं बोलू नकोस, त्या भस्माचे काय झाले? नाथांनी प्रश्न केला. मी ते शेण टाकण्याच्या जागी नेऊन टाकले. योगीराज, मला क्षमा करा, मला ती जागा दाखव. तिथे नाथांना ती जागा नेऊन दाखवली. हे प्रतापवंता हरी नारायणा सूर्यसुता, तू जर गोवऱ्यात असलास तर बाहेर ये. गुरुराया, मी इथं आहे. गौऱ्यांची रास मोठी आहे, तुम्ही मला बाहेर काढा. मच्छिंद्रनाथांनी लगेच खाच उकरून त्या मुलास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. सरस्वतीला पश्चाताप झाला. मच्छिंद्रनाथ त्या मुलास आपल्याबरोबर घेऊन गेले. गोरक्षनाथ असे त्याचे नाव ठेवले. त्याला शाबरी विद्येत प्रवीण केले, अस्त्रविद्येतही निपुण केले. असेही म्हणतात की मच्छिंद्रनाथ व ती स्त्री त्या शेणाच्या ढिगाजवळ गेले व त्यांनी हाक मारली, चलो गोरख. त्याबरोबर त्या शेणातून एक मुलगा उभा राहिला व त्याने प्रत्युत्तर दिले, आदेश. मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाला घेऊन गेले. हाच मुलगा पुढे गोरक्षनाथ म्हणून प्रसिद्धीस आला. योगबळामुळे गोरक्षनाथांनी चिरंजीवित्व प्राप्त करून घेतले होते. सिद्ध सिद्धांत पद्धती, अमनस्क योग, विवेक मार्तंड, गोरक्षबोध, गोरक्षशतक इत्यादी त्यांची ग्रंथ प्रसिद्ध आहेत. शके 1710 पर्यंत सर्व navanath प्रगट रूपाने फिरत होते. नंतर ते गुप्त झाले. गिरनार पर्वतातील श्री दत्तात्रेयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिले. 84 सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला. नेपाळी लोक गोरक्षनाथांना पशुपतीनाथाचा अवतार मानतात. नेपाळमध्ये काही ठिकाणी त्यांचे आश्रम आहेत. नाण्याच्या एका बाजूवर त्यांचे नावही आढळते. महाराष्ट्रातील औंढ्या नागनाथ ही त्यांची तपोभूमी असल्याचे म्हटले जाते. येथेच श्री नवनाथ कथासार भक्तिसार यातील अध्याय दुसरा समाप्त होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.